Audio Jungle.
Pandharpur शहरातील विविध भागात सुरू असलेल्या मटका व्यावसायिकांवर छापे टाकून पोलिसांनी रोख रक्कम आणि मोबाईल असा 2,06,580 रुपयांचा मुद्देमाल जुन्या एसटी स्टँडजवळ इंद्रप्रस्थ शॉपिंग सेंटरलगत गणेश जाधव राहणार जगदंबानगर, पंढरपूर, सचिन आरगडे राहणार भक्तो मार्ग, पंढरपूर, भाऊसाहेब गावडे बडवेचर झोपडपट्टी, पंढरपूर, अनिकेत अवताडे राहणार अनिलनगर, पंढरपूर हे चार जण मटका घेत असताना सापडले. पोलिसांनी त्यांच्याकडून अनेक मोबाईल आणि रोख रकमेसह 1,36,270 रुपयांचा माल जप्त केला. या प्रकरणी चार जणांसह बुकी चालक संजय ननवरे अशा पाच जणांकडून रोख रक्कम आणि मोबाईल असा 10,970 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. जुना कराड नाका येथे बुकी चालक महादेव धोत्रे राहणार पंढरपूर यास देत असल्याची माहिती मिळाल्यावरून पोलिसांनी दोघांविरुद्ध गुन्हा दाखल केला. मुकुंद काळुंखे राहणार सेंट्रल नाका, पंढरपूर, प्रशांत परदेशी झेंडे गल्ली हे मटका घेत असताना सापडले. त्यांच्याकडून रोख रक्कम आणि मोबाईल असा 19,680 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. पोलिसांनी दोघांसह बुकी मालक संजय ननवरे अशा दोन जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केला. बाळू बागेवाडीकर, किशोर शिंदे हे मोबाईलवर मटका घेत असताना सापडले. पोलिसांनी त्यांच्याकडून ही मोबाईल आणि रोख रक्कम असा 3,660 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी या तिघांच्यासह बुकी चालक शिवाजी कोळी आणि महादेव धोत्रे अशा पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला.